कर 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 वंदे मातरम. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आकाश अखिल अग्रेब चॅनलवरती. तर आज काय माहिती का, आज 26 जानेवारी आणि तुम्हा सर्वांना 26 जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. म्हणजेच आज रिपब्लिक डे देखील. चाललो गावात, कारण की गावात ना आपल्या 26 जानेवारी निमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे देखील. आणि तुम्हाला सर्व काय दाखवते. चालू आहे आता गावात, म्हणजे आपल्या जीप शाळा वाकला आमच्या जाऊया. आणि तिथे लोक काय काय होतं ना, कौशल आणि दादा वगैरे येतो, त्यांना घेतो आणि चला आता जाऊया. तर आता आम्ही तिघं निघलोय देखील, दादा आहे, कौशल आणि मी चाललोय आमच्या गावात शाळा आहे आणि तिथे चाललोय, कारण की थोडेच वेळात आपला झेंडारोहणाचा कार्यक्रम आहे. तुम्हाला दाखवते कसं काय. आणि रॅली तर सकाळीच निघली ना बहुतेक. हो, रॅली 8 वाजता निघालेली ना, आम्ही तो झोपलेलो, आता जस्ट उठलोय, सर्व फ्रेश वगैरे झालं, चाललंय आता ध्वजारोहणाचा कार्यक्रम वगैरे दाखवतो तुम्हाला ना. काय थोडासा इव्हेंट असेल ना तो पण तुम्हाला दाखवतो व्लॉगमध्ये. आणि बिल वगैरे लावले, एक नंबर वाटतंय ना. आता काहीतरी वाटतं या देशाचे नागरिक आहोत देखील. आपली शाळा गावातली आणि झेंडा वगैरे फडकवला देखील. आम्ही थोडासा लेट आलो.
सर्वांना प्रथमच प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 26 जानेवारी भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस.
सर्व वीरांना, महापुरुषांना मी वंदन करते.
ऐका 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 हाय. सर्व आपल्या भाऊंना 26 जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दादा तुम्हाला पण शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा. इकडे मस्त डान्स वगैरे चालू आहेत, आम्ही सर्व बघितले. आपल्या आदनूनी मस्त सजावट केला. आदनू हाय हाय कर, हाय मस्त कर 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 वंदे मातरम. कुठं आले?
पडला कसा पण तो?
त्याची गाडी स्लिप झाली, तिथे चढलीच ना.
असं आहे का? चढली नाही का?
चल बाय बाय, फॉलो
कमेंट करो, फॉलो करो.
आवी
डान्स होत्यात ना, डान्स होत्यात. नवस आहे.
आता आलो फेज 1ला, कारण की आमच्या गावातील सर्व इव्हेंट झाले देखील आणि सर्व पोरं एक नंबर नाचले देखील, डान्स वगैरे केला, एक नंबर मजा आली. आणि आता आलो फेज 1ला, बघूया आमच्या कॉलेजवर पण जातोय देखील, थोडं काय असलं इव्हेंट वगैरे तुम्हाला दाखवते काय काय ते. तर आलं आमच्या कॉलेजवर, BK college इकडे बघा आहे आमचं कॉलेज, तुम्हाला सर्वांना माहीत असेल देखील जे कोण फेज 1ला राहते ते. तर आता थांबलो होते नाश्ता करायला. इकडे बघा अण्णा आहे, फेमस आहे अण्णा इथला. आणि आता मस्त मसाला डोसा खातोय, भेटला बी चल, thank you. तर आता ते खाण्यासाठी बसलोय कौशल मी. चला आजचा व्लॉग इथेच एंड करतो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाबा, भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.